मी भालचंद्र कुलकर्णी, संपादक, आम्ही सारे ब्राह्मण आणि ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका. महाराष्ट्र शासनाने खुल्या प्रवर्गासाठी ज्या पद्धतीचं अमृत नावाची ही जी संस्था सुरू केली आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचं विशेष आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये जातीपातीवरनं भांडणं होत आहेत, मात्र जातीपातींच्यासाठी त्यांच्या उद्धारासाठी काम करणं हे सगळ्या समाजाचं काम आहे. तसंच अमृत पण करतीये आणि अमृतच्या वाटचालीमध्ये आमचाही ब्राह्मण समाजाचा, ब्राह्मण संस्था संघटनांचा देखील सहभाग कायम राहील अशी मी ग्वाही देतो. आमचं प्रकाशन आहे. अमृतच्या सर्व योजना, अमृतच्या सगळ्या माहिती, अमृतचे सगळे मुलाखती या देखील आम्ही आमच्या प्रकाशनामार्फत आम्ही सारे ब्राह्मण आणि ब्राह्मण व्यावसायिक पत्रिकेमार्फत प्रसिद्ध करू. ब्राह्मण समाजाच्या साठी जे जे करता येईल, विशेषतः आर्थिक दुर्बल प्रवर्गातील ब्राह्मण तरुण मुलांसाठी, खुल्या प्रवर्गातल्या सगळ्या प्रकारच्या तरुण विद्यार्थ्यांसाठी आणि उमेदवारांसाठी जे जे आम्हाला करता येणं शक्य आहे ते आम्ही निश्चितपणे करू. अमृतच्या सर्व योजना सर्वदूर पसरवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही निश्चित महाराष्ट्र शासनाच्या पाठीशी आणि या अमृतच्या पाठीशी उभे राहू.